ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान विरोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज एक विशेष प्रश्न आहे आपल्याकडे. विशेष म्हणजे बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की काय हो महाराज, आम्हाला मी कुठल्या कामामध्ये यशच येत नाही. मी अमुक अमुक घर घ्यायचं म्हटलं तरी घर घेणं काय होत नाही. काय मला अमुक ही वस्तू घ्यायची होती, ते करायचं होतं, हे करायचं होतं, अमुक कार्य, कुठलंही कार्य करण्यासाठी सतत व्यत्यय येतो. म्हणजे माझं धरलेलं काम कुठलं होत नाही. मग का असू शकतं? मग कुणी म्हणतं देव बांधले, कुणी म्हणतं आमचे कुलदैवत कोपलंय, काय काय असं वेगवेगळे प्रश्न असतात त्याच्या मागे. यांनी या महाराजांनी ते सांगितलं, त्या जाणत्यानं हे सांगितलं, त्या नेत्यानं हे सांगितलं, ते सांगितलं वगैरे वगैरे वगैरे. मग काय करावं? एवढ्या दिवस झालं मी नोकरी करतो, एवढ्या दिवस झालं माझ्याकडे पैसा आहे, पण माझं कामच होत नाही. कुठलं कामच होत नाही, सतत कामामध्ये व्यत्यय होतो. तर मंडळी, वेगवेगळे जे दोष असले तरी एक अजून एक दोष सांगतो तुमच्यातला, तुम्हाला स्वतःमधला दोष काय माहित आहे तुम्हाला? नीट लक्ष देऊन ऐका. तुम्हाला एक घाण सवय, एक घाण सवय कुठली <laughs> असं म्हणून विचारता का? एक सवय अशी आहे तुम्हाला की प्रत्येक गोष्ट ही सांगायची, उग सांगायची. मित्र मैत्रिणी, नातलग, इकडे तिकडे जवळचे लांबचे काय असतील तुमचे, यांना सांगायची घ्यायच्या अगोदरच. मी काय करणार आहे, आता हे पैसे आहेत ना माझ्याकडे, अगर मी असं करणार आहे ना, एक मस्त फ्लॅट घेणार आहे, अमुक बंगला बांधणार आहे, अमुक हे करणार आहे, शेती घेणार आहे, काही तुम्हाला घ्यायचे, गाडी घ्यायची, असे घ्यायचे, तसे घ्यायचं, हे अगोदरच सांगून ठेवता. आणि हेच तुमची महत्वाची घाण सवय ही तुम्हाला अंगलट येऊ शकते बऱ्याच लोकांना. कारण काय असतं की तुमच्या अवतीभोवती असणारे लोक, तुमचे जवळचे दोस्त, कंपनी, मित्र मैत्रिणी, काय तुम्ही जीवाभावाचे म्हणता ते लोक सुद्धा तुमच्या बुऱ्यावर असतात. खोटं वाटतंय तुम्हाला?
होय, तुम्हाला जरी वरून गोड गोड बोलत असतील, तुमची केव करत असतील, तुमची स्तुती करत असतील, तरी ते आतून फार घाण आहे हे तुम्हाला कळतच नाही आणि नाहीच कळत तुम्हाला. म्हणूनच हा मोठा घोटाळा होतो. <coughs> पटतंय का तुम्हाला? हो हो, खरंय हे. खरंय, नक्की खरंय. मी खोटं बोलत नाही. नाही, माझ्या बोलण्याचा तुम्हाला राग येतो, कारण मी खरं बोलतो आणि खरं बोललं की सख्या आईला राग येतो. <laughs> मी तर सावध आहे. <laughs> नाही हो, माझं खरं बोलणं खूप लागतं हो, बऱ्याच जणांना लागतं, बऱ्याच म्हणजे खूप लोकांना लागतं माझं बोलणं, कारण मला काय देणं घेणं नसतं तुमच्याशी. ते लागतं आणि ते लागतं, पण मी खरंच बोलतो. तुमच्या अवतीभोवती सखे नाके नातलग लग कोणी कायची मित्र मैत्री सगळे जे असतात ना, ते काय सगळेच म्हणून नसतात, पण बरेचसे काय असतात, वरून जरी गोड गोड बोलत असले, तुमची स्तुती करत असते, तुमच्यावर असं भरभरून प्रेमाचा वर्षाव करत असे दाखवत असले, तरी आतून मात्र फार पोखरलेले असतात, घाण विचाराचे असतात असे लोक. आणि अशा विचाराच्या लोकांच्या मनामध्ये तुमच्याविषयी, तुमची अधोगती होण्याविषयी तुम्ही हे करायला तुमचं भलं त्यांना रुजत नाही, म्हणून त्यांच्या मनातली जी ऊर्जा आहे ती तुमच्यापर्यंत पोहोच होते आणि तुमचं धरलेलं काम ही होत नाही. लक्षात घ्या, तुमच्या काही स्वप्नाच्या काही इच्छा असतील, काही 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 बनायचे, काही करायच्या, त्याला व्यत्यय येतो. ही आपली जवळची व्यक्ती, अगर संबंधित कुणी सांगणाऱ्या व्यक्ती, ज्याला सांगताना तुम्ही जीवाभावाचं समजतात, असे लोक सुद्धा, हा सगळेच नसतात पण बरेच असतात, एवढं बी लक्षात ठेवायचं. आणि हेच नकारात्मक ऊर्जाचे लोक तुम्हाला खाली आणण्याचा प्रयत्न करतात, तुम्हाला सुख समाधान लाभू देत नाही, तेवढं लक्षात घ्यायचं. ज्याच्यावर तुमचा जीव जळलाय असे वाटतात ना लोक, हेच लोक तुमची अधोगती करायला बसलेले आहेत. कारण तुमची अधोगती केल्यानंतरच त्यांना महत्व येणार आहे. कारण तुमची प्रगती होऊ द्यायची नाही, तुम्हाला कमजोर ठेवायचंय, त्यांच्या पुढे जाऊ द्यायचं नाही. तुमची कमजोरी सतत तुम्हाला तणावाखाली तुम्हाला ठेवल्यानंतरच त्यांचं भलं होतं, साधतं. कारण तुम्ही जर प्रगती केलं तर त्यांना उद्याच्याला विचारणार नाही, की लक्षात घ्या.
ओंकारेश्वर देवता.
म्हणून तुम्हाला वर जाऊ द्यायचं नाही, तुमची प्रगती होऊ द्यायची नाही, लक्षात घ्या. मी खोटं बोलत नाही, खरं बोलतोय. हा, माझं ही कडू लागतं पण सत्य असतं.
हीच लोक तुमची अधोगती कराय बसलेत, लक्षात घ्या. आणि याच्यामुळं एकच तुम्हाला कळकळीची विनंती आहे, तळमळून सांगतो की तुमच्या काही मनातल्या गोष्टी आहेत, ती मनातील स्वप्न आहे, ते कधी कुणापुढे बोलून दाखवू नका, नका दाखवू. आपला लॉस झाला तरी चालेल असा तरी बोलून नका दाखवू. तुम्हाला काय करायचंय काय नाही करायचं, काही काही महत्वाच्या गोष्टी ती अजिबात बोलून दाखवू नका कुणाला, अजिबात बोलू नका. कारण बोललात तिथं तुम्ही कोललात म्हणून समजायचं. कारण सगळ्यालाच होत नाही, पण बऱ्याचशा लोकांना असा परिणाम होतो. त्याच्यामुळं काय सांगावं काय बोलावं ह्याचं जरा जिभेवर नियंत्रण ठेवा. काही काही जणांना असतं काही काही सांगत बसायचं सवय, मला असं करायचंय, मला तसं करायचंय, अमुक करायचंय, तमुक करायचंय. आपण आनंदाने मोकळ्या मनानं सांगायला जातो, पण पुढची व्यक्ती तशी नसते, लक्षात घ्या. आपली अधोगती होत असते, म्हणून जरा हिशोबानं बोलताना जरा जिभेला नियंत्रणात घ्या, रिमोट कंट्रोल लावा जरा, जरा येड्याचं ऐका या. हा, कारण काही लोक मला येडं समजतात ना, काही बरगळतो म्हणते, काही बरगळतोय का ते नाही तुम्ही अनुभव घ्या, नंतर सांगा मला. तर आलं लक्षात तुमच्या तुमच्या प्रगती न होण्याचे कारण म्हणजे तुम्ही जे सांगत असतात ना, मला हे करायचं ते करायचं, अगर मला हे घ्यायचं ते घ्यायचं, या अशा गोष्टी बोलत जाऊ नका. मोजका ज्यावेळेस करेन तेव्हा बघता येईल. करायच्या अगोदर सांगत जाऊ नका. जी तुम्हाला कामाला लागायच्या अगोदर तुम्हाला व्यत्यय होतो, लक्षात घ्या. त्याच्यामुळं जरा सावधगिरी बाळगा जा आणि जरा थोडं ऐकत जा माझं. तुमच्या भल्यासाठी सांगतोय मी, कारण हे या गोष्टी निगेटिव्ह विचाराचे जे असतात ना, त्यांच्या अंगातून जी एक ऊर्जा निघत असते ना, ती ऊर्जा घातक ठरते. बऱ्याच लोकांच्या शरीरामध्ये तशी नकारात्मक ऊर्जा असते आणि असे नकारात्मक ऊर्जावाले लोक फार घातकी असतात. तुम्हाला त्याचा अनुभव पण आलेला असेल. ते लोक त्यांचे काय विचारच वेगळे असतात, ते फार गोड गोड बोलतात, आपली स्तुती करतात, आपलं भलं करण्याचा विचार दाखवतात, पण त्यांचा विचार तसा नसतो. निरीक्षण करा, विचार करा आणि सावध व्हा, एवढंच. तर मंडळी, न आपली प्रगती होण्याची कारणं तुम्ही ऐकलेत. तर मंडळी, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम येथे संपूया आणि परत भेटणारच आहोत एखाद्या अशाच विषयासह. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी रहा आणि समाधानी रहा.